बसावं लागलं. त्याच्यानंतर त्यांच्यावरती लादलेले कायदे रद्द केले. पण या परिषदेच्या माध्यमातून आपण सरकारलाही बजावू इच्छितो आणि निवडून येणारे किंवा ज्यांना आपण पाठिंबा दिलेला आहे या ठिकाणी आपण काही ते गुपित ठेवलेलं नाही की आमचा इथं भारत जोडो अभियानचा पाठिंबा इंडिया आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनवणे यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. परंतु हा पाठिंबा देत असताना त्यांना आम्ही हे सांगत आहोत की इथला जो आहे आणि कष्टकऱ्यांची ताकद किती आहे आपल्या देशामध्ये, शंभरामध्ये नव्वद. ज्यांना रोज कष्ट केले पाहिजे, केल्याशिवाय तो भागत नाही, पण तो विखुरलेला वेगवेगळ्या घटकांमध्ये, जातीमध्ये, धर्मामध्ये. कुणी शेतकरी आहे, कुणी कामगार आहे, कुणी ऊसतोड कामगार आहे, कुणी बांधकामगार आहे, वीट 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 भट्टीवर जाऊन पोट भरतो, कुणी हमाली करून पोट भरतो. पण हे सगळं काम तो काय करतो? त्याचं आणि त्याच्या पोराबाळाचं नीट पोट भरता यावं याच्यासाठी, त्याच्या पोराबाळाला चांगलं शिक्षण मिळावं याच्यासाठी, घरात कुणी आजारी पडलं तर त्यांना चांगल्या पद्धतीचा औषधोपचार करता यावा याच्यासाठी, आयुष्यभर काम केल्यानंतर त्याला म्हातारपण माणसासारखं जगता यावं याच्यासाठी त्याला देखील मिळावी म्हणून आणि हक्काचं राहण्यासाठी हक्काचं घर असावं म्हणून. सत्तेमधली मंडळी आम्हाला आश्वासन देतात आणि गेल्या दहा वर्षामधल्या आश्वासनाच्या बद्दल आता अनेक वक्त्यांनी सांगितलं. काय सांगितलं? की आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करणार आहोत, आम्ही दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला हक्काचं घर देणार आहोत. आश्वासन प्रत्यक्षात मिळालं का? प्रत्यक्षात नाही मिळालं. आणि म्हणून आपण गाफील राहायचं काही कारण नाही. जो काबाड कष्ट करणार आहे, ज्याला दुसरं जमीन नाही, जुमला नाही, घरामध्ये उद्योग नाही, व्यापार नाही, हात आहे, या हाताला काम द्या.
आणि काम जर दिलं मग ते रोजगार हमीच्या माध्यमातून असेल किंवा अजून कुठलं, न्यायपूर्ण रोजगार मिळाला पाहिजे. नाहीतर मग काम करून घेणार आणि मजुरी त्यांच्या मनाला येईल तेवढी देणार जर असाल तर ते चालणार नाही. आणि खरं तर याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये देखील तरतूद केली आहे. बऱ्याच वेळेस आपलं त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. घटनेचं कलम एकवीस जगण्याचा हक्क तुम्हाला बहाल करतो. आणि माणूस म्हणून जर जगायचा असेल तर या सगळ्या गोष्टी मी आता ज्या तुमच्या समोर मांडल्या की रोजगार, योग्य वेतन, पोराबाळांचं शिक्षण, आजारपणाला औषध पाणी, पोट भरून दोन वेळेस तीन वेळेस जे काही मला खायला लागतं त्याची व्यवस्था, म्हातारपणाची व्यवस्था, हक्काचं घर हे मला मिळेल, प्रत्येकाला मिळेल याची तरतूद घटनेच्या मूलभूत हक्काचा भाग आणि त्या अनुषंगानं कायदा याचा आग्रह धरावा लागेल आपल्याला. आणि तो आग्रह धरत असताना वेगवेगळ्या पद्धतीने काम करणाऱ्या संघटना आहेत त्या सगळ्यांना देखील जरा एकत्र यावं लागेल. जसं आज आपण निवडणुकीच्या माध्यमातून इथं एकत्र येऊन बाकी काही असू द्या, आम्हाला येऊन वेगवेगळ्या पद्धतीने कुणी आमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करेल, जातीच्या नावानं प्रयत्न करेल, धर्माच्या नावानं प्रयत्न करेल, पण देश पातळीवरती आणि महाराष्ट्राच्या पातळीवरती इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांनाच आम्ही निवडून आणणार हा संकल्प या निमित्ताने आज आपण इथं करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. पण तो करत असताना हा संकल्प संकल्प आम्ही करणारच आहोत, पण त्याचबरोबर आमच्या जेवढ्या समविचारी संघटना आहेत त्यांच्यामध्ये देखील आम्ही समन्वय करू, एकजूट करू. कारण की लोकशाहीमध्ये आमचा विचार किती चांगला असला आणि त्या विचाराच्या पाठीमागे जर लोकांची ताकद नसेल तर त्या विचाराला काही अर्थ नाही. आणि निवडणुकीमध्ये आमच्यामध्ये दिशाभूल करून जर दुसरंच कुणी सत्तेमध्ये गेलं तर मग पुन्हा आपल्यावरती पश्चाताप करण्याची वेळ येईल, ती येऊ द्यायची नसेल तर ते सांगितलं गेल्या दहा वर्षामध्ये अनेक गोष्टी या कष्ट करून पोट भरणारे जे काही नव्वद टक्के लोक आहेत सगळ्या जाती धर्माचे, त्यांच्या विरोधामध्ये झाले. अनेक उदाहरणं दिली. आणि एक बाब संविधान बदलण्याच्या संदर्भामध्ये पुढे आल्याबरोबर मागच्या पंधरा दिवसापासून भाजपची मंडळी आम्ही संविधान बदलणार नाही, आम्ही संविधानाला हात लावणार नाही असं बोलायला लागलेली आहे. पण संविधान न बदलता देखील अनेकदा अनेक उद्योग केले त्यांनी, हे लक्षात ठेवलं पाहिजे. कारण संविधान जाग्यावरती आहे, तरी देखील मुस्लिमांना एकटे एकटं गाठून त्यांच्या कत्तली करण्याचं काम केलं गेल्या दहा वर्षामध्ये. बाईला एकटी दोकटी गाठून त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करण्याचं काम केलं. आणि हे सगळं होत असताना आजपर्यंत सत्ते सत्तेमध्ये असलेल्या सरकारनं कधीही असं एकट्या दुकट्याला त्रास दिलेल्या लोकांना पाठीशी घातलं नव्हतं, परंतु ह्या सरकारनं पाठीशी घालण्याचं काम केलं. याच वर्षी मागच्या चार तारखेला मणिपूर मधली घटना आता सांगितली उल्काताईंनी तुम्हाला. आणि म्हणून ही निवडणूक नुसती बजरंग बाप्पा आणि पंकजाताई या दोघांच्या विरोधामधली नाही, ज्यांच्यामुळे आम्हाला आमचं म्हणणं मांडता येतं, जे स्वातंत्र्याच्या पूर्वी येत नव्हतं, हे आमचं म्हणणं मांडणं मांडता येणार आहे की नाही, का पुन्हा स्वातंत्र्याच्या पूर्वीच कारभार आणायचा आहे. आणि या दृष्टीनं वेगवेगळ्या समविचारी संघटनांच्या मंडळींना जी सूचना अनेकांनी केली, राजकुमारने देखील केली की आपल्याला पुढचा आठवडाभर अधिक नियोजन पद्धतीनं, बद्ध पद्धतीनं कसं काम करता येऊ शकेल याचा जरूर विचार केला पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये गाफील न राहता जिथं जिथं आपल्याला शक्य आहे, जिथं जिथं आपले कार्यकर्ते आहेत त्यांनी सतर्कपणे या निवडणुकीचा सामना केला पाहिजे. आणि अनेक ठिकाणी मी जे काही सांगतोय ते निवडणूक झाल्यानंतर सुद्धा पुन्हा, कारण लगेच आपल्याला चार पाच महिन्यामध्ये विधानसभेला सामोरं जायचंय.
आज बऱ्याच वेळेस काही कारणांमुळं आपल्यामध्ये त्रुटी राहिल्या लोकसभेच्या वेळेस, त्या त्रुटी विधानसभेच्या वेळेस राहता कामा नये. आणि म्हणून तातडीनं लोकसभेची निवडणूक झाल्याबरोबर आपण कामाला लागलं पाहिजे किमान महाराष्ट्रामध्ये. आणि ते जर केलं तर ही आत्ताचं जे काही एक वातावरण भाजपच्या विरोधात सगळीकडे आहे, ज्याचं उदाहरण आता रंजन नानी यांनी दिलं, अनेक लोकांनी दिलं, आम्ही फीडबॅक घेतोय. म्हणजे तो फीडबॅक मी निवडणुका झाल्या हिंगोली, नांदेड आणि परभणीच्या किंवा परवापासून मी सगळीकडे फिरतोय प्रत्येक जिल्ह्यामध्ये, असं जर वातावरण खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत जर पोहोचलं असेल तर मराठवाड्यामधून महायुतीची एक सुद्धा जागा लागेल की नाही अशी परिस्थिती आहे. इतर ठिकाणची तर आहे, पण मराठवाड्याची तर आहे असं मला वाटतं. पण असं वातावरण असल्यामुळे आपण गाफील जर राहणार असू तर त्याला काही अर्थ निर्माण राहणार नाही. आणि म्हणून वेळ खूप झालेला आहे. शेवटी आपल्याला एकच आव्हान करेल आणि विशेषतः कार्यकर्त्यांना, आपापल्या गावामध्ये आपण सतर्क पद्धतीनं आपला जो उमेदवार आपण ठरवलेला आहे, आणि हे खरं तर आणि त्याची निशाणी निशाणी बदललेली आहे, पण माणूस तुतारी वाजवणारा ही निशाणी आहे. तुम्हाला एकच सांगतो की भारत जोडो अभियान सहा सप्टेंबरला यात्रा संपल्याबरोबर ज्या बैठकीमध्ये स्वतः उल्काताई होत्या त्यावेळेस ठरलं की चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि आर एस एस ची आघाडी निवडून येता कामा नये. त्यावेळेस इंडिया आघाडी देखील स्थापन झालेली नव्हती. हे लक्षात आपल्याला काम करायचंय, कोण उमेदवार आहे, काय आहे, काही बघायचं नाही. कशासाठी? कारण गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी जे काही उपद्व्याप केले त्यामुळं सत्तेच्या माध्यमातून आपल्याला संविधानाच्या माध्यमातून जगणं सुसह्य करण्याच्या दृष्टीनं जे काही अवकाश होता तो टप्प्याटप्प्याने हे अवकाश संपुष्टात आणण्याचा जो काही प्रयत्न चालू आहे, मग ती जंगलची जमीन असेल, जमीन असेल, खनिजे असतील, खाणी असतील, या सगळ्या मुठभरांना मुठभरांच्या ताब्यामध्ये देण्याचा जो काही प्रयत्न आहे. आणि म्हणून आपण या आजच्या ह्याच्यामध्ये जसं संविधान वाचवण्याची वाचवण्यावरती आपण प्राधान्य दिलेलं आहे, तसं शेतकऱ्याच्या शेतीमालाच्या हमी भावाचा हमी भावाला कायद्याचं संरक्षण द्या. मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांना कुठलं जगण्याचं साधन नाही अशा सरकारी जमिनी काढून, मग त्या गायरानाच्या असतील किंवा जंगलच्या जमिनी असतील, त्या जमिनी काढून अतिक्रमित करून जगण्याचा प्रयत्न करतायत. ती सगळी अतिक्रमण नियमित झाली पाहिजेत.
या सगळे मुद्दे, लोकांच्या जगण्याचे हे सगळे मुद्दे आपण घेऊन लोकांपर्यंत जातोय, उमेदवारांपर्यंत जातोय आणि प्रचाराचा भाग म्हणून आपण याच्याकडे पाहतो आहोत. आपणही पाहावं एवढंच या निमित्ताने बोलतो. आणि शेवटी पुन्हा एक घोषणा फक्त आपण एकत्र घेऊया. मी म्हणेन, कमाने वाला खाएगा. सगळ्यांनी जरा हात वरती, मूठ आवळून, कमाने वाला खाएगा, लूटने वाला जाएगा, नया जमाना आएगा, कौन लाएंगे? हम लाएंगे. कमाने वाला जरा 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 हात वरती करून आणि आवाज, कमाने वाला कमाने वाला लूटने वाला लूटने वाला.
खाएगा, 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 जाएगा, जाएगा.